नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेल पाहिलेलंच आहे, कॅप राऊंड थ्री साठी प्रवेश मिळणार नाही. बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणी काय काय आहेत, त्या अडचणीतून बाहेर कसं यायचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्री मध्ये प्रवेश मिळणार नाही M H C E टीच्या नवीन नियमानुसार, ते मी आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे. ठीक आहे. पुढे तुम्हाला काय करायचं आहे, कधी तुम्हाला बेटरमेंट करायचं आहे, फ्रीज काय असतं, ऑटो फ्रीज काय असतं, है ना, या गोष्टी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थित कळणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्री साठी प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी हा सेशन नक्की बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. ऑलराईट, तर आता आपण सुरू करूया. बघा, कॅप राऊंड वनच्या गोष्टी अगोदर जर तुम्ही समजून घ्याल तर तुम्हाला पुढच्या गोष्टी ऑटोमॅटिकली समजतील, व्यवस्थितपणे समजतील. ठीक आहे. आता यामध्ये चार गोष्टी आहेत महत्त्वाच्या जे तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थितपणे, म्हणजे तुम्हाला समजेल. पहिली गोष्ट तर ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्रेफरन्स मिळालेला आहे, ठीक आहे, फर्स्ट प्रेफरन्सचं कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे. मग या ठिकाणी काय होतं, या ठिकाणी तुमचं कॉलेज ऑटो फ्रीज होऊन जातं. ठीक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीज करायची गरज आहे का? नाही. त्या ठिकाणी तुम्हाला ऑटो फ्रीज ऑटोमॅटिकली फ्रीज होऊन जातं. ठीक आहे. आणि दुसरे विद्यार्थी आहेत ज्यांनी स्वतः ते कॉलेज फ्रीज केलेलं आहे, बरोबर ना. एक तर तुम्हाला ऑप्शन मिळतं की बेटरमेंट करायचं की फ्रीज करायचं. तुम्ही काय केलेलं आहे, फ्रीज केलेलं आहे, म्हणजेच तुमच्या आवडीचं कॉलेज तुम्ही लॉक केलेलं आहे. मग या दोन्हीही कंडिशनमध्ये या दोन्हीही कंडिशनमध्ये काय होतं की दोन्हीही विद्यार्थ्यांना कॅप टू साठी, कॅप राऊंड टू साठी चान्स मिळत नाही किंवा ते एलिजिबल राहत नाहीत. आलं लक्षात? कॅप राऊंड टू साठी हे दोन्हीही लोक एलिजिबल राहत नाहीत. त्यांचं ॲडमिशन आता काय झालेलं आहे, टोटली कन्फर्म झालेलं आहे. तुम्हाला पुढे बेटरमेंटसाठी किंवा पुढच्या कॅप राऊंड टू साठी ऑप्शन मिळणार नाही. त्याच्यानंतर आहे एक ज्याला कुठलंही कॉलेज अलॉट झालेलं नाही, ज्याला कुठलंही कॉलेज अलॉट झालेलं नाहीये, आणि त्याच्यानंतर आहे ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, करेक्ट, बेटरमेंट केलेलं आहे. आता तुम्हाला कुठलंही कॉलेज जर अलॉट झालेलं नसेल तर तुम्ही ऑटोमॅटिकली जाता कुठे, कॅप राऊंड टू साठी. ऑटोमॅटिकली तुम्ही एलिजिबल होता कॅप राऊंड टू साठी, त्यात तुम्हाला काही करायची गरज नाही. बेटरमेंट केल्यानंतर तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर थाउजंड रुपीज तुम्हाला फीस भरायची आहे, त्यानंतर तुम्ही कॅप राऊंड टू साठी एलिजिबल आहात. आलं लक्षात? तर हे दोन कंडिशनमध्ये तुमचं सीट कन्फर्म झालेलं आहे, तुम्हाला कॅप राऊंड टू साठी एलिजिबल नाही आहात तुम्ही, आणि या दोन्ही कंडिशनमध्ये तुम्ही कॅप राऊंड टू साठी एलिजिबल आहात.
आलं लक्षात? तर याचप्रमाणे कॅप राऊंड टू मध्ये आता काय झालेलं आहे, तुम्हाला कॅप राऊंड थ्री मध्ये प्रवेश कधी मिळणार नाही, राईट? तुम्हाला कॅप राऊंड थ्री मध्ये प्रवेश कधी मिळणार नाही? तर यामध्ये जेव्हा आपण कॅप राऊंड वन मधली जी आपली कंडिशन होती, जो तुमचा फर्स्ट प्रेफरन्स है ना, जो लॉक होऊन जात होता, फर्स्ट प्रेफरन्स तुमचा ऑटो फ्रीज होत होता, त्याचप्रमाणे कॅप राऊंड टू मध्ये काय होत आहे, तुमचे जे फर्स्ट, बघा लक्षात घ्या बरं का, खूप महत्वाचं आहे, तुमचे फर्स्ट तीन प्रेफरन्स जे आहेत, फर्स्ट तीन प्रेफरन्स ते ऑटो फ्रीज होऊन जातात. आलं का लक्षात? मग तुम्ही समजा कुठलेही कॉलेज दिलेलं आहे है ना, असे कितीही तुम्ही ऑप्शन्स निवडलेले आहेत, दहा बारा वगैरे असं जितकं तिथे ऑप्शन आहे तिथे, ठीक आहे. त्यामधले पहिले तीन जर ऑप्शन्स तुमचे कॅप राऊंड टू मध्ये तुम्हाला मिळाले तर ते ऑटो फ्रीज होणार. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला अजिबात चान्स मिळणार नाही किंवा तुम्हाला जे कॉलेज मिळालं आणि तुम्ही ते कॅप राऊंड टू मध्ये फ्रीज केलात, बरोबर ना? तर या दोन्ही कंडिशनमध्ये काय आहे, तुम्हाला कॅप राऊंड थ्री साठी प्रवेश मिळणार नाही. ही कंडिशन आहे नवीन रूलनुसार. आलं का लक्षात? You are not eligible for cap round three, no eligibility. आलं का लक्षात? मग याच्यामध्ये तुमचं सीट झालेलं आहे कन्फर्म. मग तुम्हाला दिलेल्या वेळेनुसार त्या कॉलेजमध्ये जाऊन डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तसं जर नाही केलं तर मग तुम्हाला कॅप राऊंड थ्री तर मिळणारच नाही आणि तुम्हाला ॲडमिशनही मिळणार नाही, घरी बसावं लागेल, राईट? यामध्ये परत एक आहे की कॉलेज अलॉटच झालेलं नाही आहे, बरोबर ना, आणि ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, राईट? या दोन्ही कंडिशनमध्ये हे तर ऑटोमॅटिक कॅप थ्रीला जातात, राईट? यांना सेम काय करायचं आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, है ना, राईट? आणि नंतर कॅप थ्रीला एलिजिबिलिटी टाकायची आहे. आलं लक्षात? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे की आपल्याला प्रत्येक राऊंडला थाउजंड रुपीज फीस भरायची आहे का? मित्रांनो, वन टाइम फीस आहे, this is only one time fees, एकदाच भरायची आणि त्यावरून तुम्ही कॅप राऊंड्स जे आहेत ते बेटरमेंट करू शकता. ठीक आहे. आता हे झालं कॅप राऊंड टूचं. कॅप राऊंड थ्रीमध्ये काय आहे? कॅप राऊंड थ्रीमध्ये थोडंसं वेगळं आहे. वेगळं म्हणजे ॲक्च्युली नियम तसेच आहेत, फक्त फरक हा आहे की जे फर्स्ट, बरोबर, फर्स्ट फर्स्ट सिक्स कॉलेज जे आहेत, सिक्स प्रेफरन्सेस जे आहेत तुमचे, ते ऑटो फ्रीज होऊन जातात. ठीक आहे. त्यानंतर फ्रीज केलं जातं तुमच्याकडून. या दोन्हीही कंडिशनमध्ये काय होतं, तुमचं सीट जे आहे ते किंवा ॲडमिशन जे आहे है ना, ते कन्फर्म होऊन जातं.
करेक्ट? आलं लक्षात? ॲडमिशन काय होऊन जातं तुमचं? कन्फर्म होऊन. त्या व्यतिरिक्त कुठलंही कॉलेज अलॉट झालेलं नसेल, बरोबर, not allotted असेल आणि नॉट अलॉटेडमध्ये तुम्ही कॅप फोरसाठी एलिजिबल राहता आणि बेटरमेंट जर केलात तुम्ही, ठीक आहे, तरीही तुम्हाला तेच प्रोसिजर करायचे, सेल्फ व्हेरिफिकेशन है ना, and then you are eligible for CAP round four. आलं लक्षात? सो एक गोष्ट लक्षात ठेवा, कॅप राऊंड वनमध्ये फर्स्ट प्रेफरन्स तुमचा ऑटो फ्रीज होऊन जातो आणि कॅप राऊंड टूमध्ये जर तुम्हाला कॅप राऊंड थ्रीसाठी जायचं असेल तर तुमच्या तीन कॉलेजमध्ये जर म्हणजे पहिल्या तीन कॉलेजमध्ये जर आलं तर तुम्हाला कॅप राऊंड थ्रीमध्ये जाता येणार नाही, हे लक्षात ठेवा. हे विद्यार्थी कॅप राऊंड थ्रीसाठी एलिजिबल नाहीत. आलं लक्षात? एकतर ते ऑटो फ्रीज होऊन जाणार पहिले तीन कॉलेज, किंवा तुम्हाला बेटर आणखीन कॉलेज मिळालं असेल, पाहिजे असेल, है ना, आणि ते तुमच्या चौथ्या प्रेफरन्सपासून पुढचे असतील तर तुम्ही कॅप राऊंड फोर थ्रीसाठी जाऊ शकता. आलं लक्षात? सीट ॲक्सेप्टन्स फीस जी आहे ती one thousand rupees one time fees आहे, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? समजलं? मग त्यानंतर तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुमचं बे ऑटो फ्रीज होतं किंवा तुम्ही स्वतः फ्रीज करता तर तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं असतं, तुम्हाला कॉलेजला व्हिजिट करून डॉक्युमेंट सबमिट करून ॲडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. आता काही डाऊट असेल या व्यतिरिक्त तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्या साठी ते सोल्युशन काढून देईन पुढच्या सेशनमध्ये. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye.